Hello and welcome back to our YouTube channel.
खूप दिवस झालं की आम्ही चार जण गेलो नाहीये. सो आता सध्या तरी लांबची ट्रिप काढणं थोडं आम्हाला मुश्किल आहे. प्लॅन केला की आपण जास्त लांब नाही तर जवळच्या जवळच कुठेतरी जाऊन येऊया आई पप्पांना घेऊन, सो that त्यांना पण थोडासा विरंगुळा भेटेल, रोजच्या जीवनातून थोडेसे क्षण त्यांना पण आपल्यासोबत बाहेर कुठेतरी फिरायला भेटेल. सो आम्ही आता निघालोय.
कुठे चाललोय ते तुम्ही बघा.
Let's go.
चलो.
मला सोडून नका जाऊ. अरे आता आम्ही फायनली निघालोय आणि पहिले लंच करणार आहे, पेट पूजा करणार आहे आणि नंतर जाणार पुढे. सो कुठे चाललोय आपण? पप्पांच्या फेवरेट हॉटेलमध्ये. तर फायनली लंच करून आता आम्ही पोचलो आहे खारघरमध्येच आहोत. आणि तुम्हाला बॅकग्राऊंड बघून जर तुम्ही नवी मुंबईमध्ये राहत असाल तर थोडीफार आयडिया आली असेल की आम्ही कुठे आलोय. सो येस, आम्ही आलोय मेट्रो स्टेशनवरती, जे की नवी मुंबईमध्ये नुकतंच स्टार्ट झालेले आहे.
खारघरमध्ये नुकतं स्टार्ट झालंय आणि तुम्ही बघू शकता आम्ही आमच्या घराच्या जवळ केंद्रीय विहारच्या इथे आलेलो आहे, केंद्रीय विहार मेट्रो स्टेशन. आणि टू बी ऑनेस्ट हे हे Metro स्टार्ट व्हायला दहा वर्ष लागले आणि दहा वर्षापासून आम्ही हे गोष्टीची वाट बघतोय. तर
आणि किती दिवस झाले त्यांचं रूट वगैरे चालू होतं, त्यांचं जे ट्रायल सेशन्स होते ते चालू होते, आम्ही बघायचो. बट आता फायनली आपल्या एरियामध्ये सुरू झाली आहे, सो त्याची एक्साइटमेंट वेगळी आहे. म्हणून आम्ही विचार केला की चला एक Metro ride घेऊन येऊया सगळ्यांसोबत आणि तुम्हाला पण दाखवूया की कशी आहे Metro आपल्या नवी मुंबईची.
हे बघा, आई एस्केलेटर सोडून जिन्यानी येते. बघा, पप्पा येते एस्केलेटरने पण आई येत नाही. का आई येत नाही तू? आईला भीती वाटते. काय बोलायचं. आली का?
तिकीट्स घेतलेत आम्ही Metro चे आणि चार तिकीट्स मिळाले. एक चल या आई. अहो ह्याच्यावरती
कॉईनवरती कॉईन लाव, ते उघ आपोआप उघडेल. केल्यावर पडते ते तिकीट आहे. केलं ना ते तिला काय दिली.
तिकीट काढून झालेला आहे. सिस्टम मस्त आहे. हे असे कॉईन टाईप तिकीट्स असणार आहे तुम्हाला.
दिल्लीला आपण गेलेलो तेव्हा असेच होतं, सेम आहे, बट छान वाटतं.
तेव्हा पण असेच होते.
आपल्या एरियामध्ये आलं त्यामुळे जास्त छान वाटतंय.
सो फक्त तो कॉईन इथे आम्ही चेक केला आहे, म्हणजे तो फक्त स्कॅन केला आणि आता वरती आलोय मेट्रो स्टेशनवरती केंद्रीय विहारच्या. आणि आता इकडून जाणार आहे आम्ही लास्ट स्टॉपला अँड then बघूया तिकडे जाऊन मग हा I guess token हा ड्रॉप करावा लागतो ना, आणि मग परत तिकडून नवीन तिकीट काढावं लागेल if you want to come back.
येस. So हे जर टोकन आहे ते जपून ठेवायला लागेल तुम्हाला, ते कुठे पण हरवू नका, नाहीतर तुम्ही एक्झिट नाही करू शकणार.
Right.
हा
इथे.
मस्त वाटतंय.
पप्पा तिकडे बसलेत.
दिल्लीच्या metro सारखीच आहे, पण आपल्या इथे त्याची जास्त आनंद आहे.
पण जास्त लांबपर्यंत जात नाही.
हा, शेवटचं स्टेशन घेतलंय आपण.
<laughs> हे डीमार्ट पण आहे.
हम्म
हे जे ट्रक वगैरे दिसतात ना तिकडे, तिकडे खारघर मधलं दुसरं डीमार्ट बनत आहे सेक्टर थर्टी फाय मध्ये.
हम्म
आणि सेक्टर थर्टी फाय आता लवकरच आता बूम होणार आहे, कारण की बी के सी टू पण येणार आहे आणि सेक्टर थर्टी फाईव्ह मध्ये डीमार्ट सुद्धा बनत आहे.
आणि आता तर metro पण चालू झाली.
आणि आता metro पण चालू झाली आहे.
आता परत आम्ही चाललोय.
बॅक टू पव्हिलियन केंद्रीय विहार.
<laughs> मस्त वाटलं ना पण
आपण फक्त चक्कर मारायला आलो, पण छान आहे एक्सपिरियन्स, छान आहे ॲक्च्युली. ही गोष्ट तळोजावर मध्ये राहतात आणि खारघर स्टेशनला ज्यांना ट्रॅव्हल करायचं असतं, कारण की त्यांना पुढे जायचं असतं, त्यांच्यासाठी सर्वात कन्व्हिनियंट metro आहे आणि खूप मस्त आहे, जास्त गर्दी पण नाही.
जे लोक तळोजा वगैरेला
आम्ही आता केंद्र स्टेशनला आलेलो आहे. एन्जॉयमेंट करून इथनं निघणार आहोत.
निघणार आहोत आणि परत आता कुठे केंद्रीय विहार.
<laughs> पप्पा ब्लॉगिंग करायला शिकलेत.
आमचं नवीन चॅनल येत आहे, पप्पा's ब्लॉग्स.
कशावर घेऊ? बिचारे पप्पा. काय घेऊ पप्पा अजून?
हा हा
अजून काय काय घेऊ?
अरे स्टेशनचं नाव
स्टेशनची नावं घे.
<laughs> पप्पा पप्पा डायरेक्ट करतात.
आणि कुठे?
आईने हरवलंय तिकीट. आई आता आली टेन्शन मध्ये.
आहे आहे आहे.
आईला आईला फाईन भरायला लागेल.
I I
मिळालं मिळालं. पप्पा पण शोधताय पप्पा.
काय
माझा
तुझा आहे ना?
आहे बाबा. मला पकडलंय, मी परत रिटर्न जाईल इकडे. दिवसभर ट्रॅव्हल करेल.
अशा प्रकारे सूरज बोर झाला आहे.
पप्पा कुठे होते तुम्ही?
पप्पा लागला जवळ.
पप्पाने बराच वेळ लावला आहे.
हो.
पप्पा मेट्रो स्टेशन फिरून आले.
म्हणून
आई ग, चला रे बाबा.
सो खूप मजा आली आम्हाला Metro ची राईड करून. टू वे राईड केली आहे. इथून गेलो, तिथून परत आलो आणि असंच असं मजा करत करत गेलो. सो मस्त मजा आली आणि आता आम्ही निघणार आहोत आणि जाणार आहोत मंदिरामध्ये. तर कुठे जाणार आहोत, कुठल्या मंदिरामध्ये जाणार आहोत ते तुम्हाला आता पुढे गेल्यावर समजेल. सो फायनली आता आम्ही निघालोय आणि चाललो आहे पंचायतन मंदिरमध्ये. तर आई पहिले जाऊन आल्यात, पण आम्ही नाही गेलोय. तर आमची खूप दिवसापासून जायची इच्छा होती, असं चाललेलं की आपण जाऊन येऊया, एकदा बघून येऊया कसं आहे ते. सो आज तो मुहूर्त लागलाय आमचा. सो आईंनी आई आई कसं आहे मंदिर?
खूप छान आहे मंदिर, एकदम मस्त आहे, बघण्यासारखं आहे, खूप छान.
कोणतं मंदिर म्हणलं?
Panchayatan mandir पनवेलच्या पुढे आहे ना?
का कोणाच्या पुढे?
हा, तिथे तीन चार देवांची मंदिरं एकसाथ आहेत ना, एकाच ठिकाणी आहेत. सो बघू आपण गेल्यानंतर.
पटकन जा.
आम्ही आलेलो पंचायतन मंदिरामध्ये आणि जर तुम्ही जसं बघितलं असेल इतकं सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि वेगवेगळ्या देवांचे मंदिरं वेगवेगळी बांधलेली आहेत.
पाच मंदिर आहेत.
पाच मंदिर आहेत टोटल आणि एका साईडला एक असे लावलेले आहेत आणि ते बघायला खूप सुंदर वाटतं. तर आम्ही तर संध्याकाळच्या वेळेला आलेलो आणि बऱ्यापैकी गर्दी आहे आणि आज संडे तर ऑब्व्हियसली गर्दी असणारच आहे.
हो,
आणि पहिल्यांदा तरी नोंद नव्हतं, पण आता खूप नोंद झालंय हे मंदिर लोकांना, इकडच्या आसपासच्या लोकांना. सो त्याच्यामुळे खूप सुंदर आहे. जर तुम्ही इथे कुठे राहत असाल, नवी मुंबईमध्ये राहत असाल तर नक्की व्हिजिट करा.
नक्की व्हिजिट करा ऍक्च्युली.
खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटतंय आल्यावरती.
आई आणि पप्पा तर फुल एन्जॉय करा. तुम्हाला पप्पा दाखवतो, पप्पा फुल एन्व्हायरमेंट, पप्पा पूर्ण एन्व्हायरमेंट बघताय. <laughs> हा पूर्ण व्ह्यू आहे इथून. आणि आई कुठे? आई कुठे?
काय पण नाही इकडे.
हे आई, आई कसं वाटलं मंदिर?
खूप छान मंदिर आहे. मी याच्या आधी पण एकदा आलेली आहे, पण आता आली तर आणखी इतकं छान वाटतंय ना, खूप मनापासून एकदम असं प्रसन्न वाटतंय. आणि मला असं वाटतं आपल्या युट्यूब फॅमिलीने यावं, एकदा बघावं हे मंदिर. खूप छान आहे,
आजचा दिवस कसा गेलाय?
एकदम छान, खूप सुंदर. खूप दिवसातून निघालो आपण बाहेर. <laughs>
<laughs>
बाहेर पण निघालो आणि दिवसाचा एंड ऍक्च्युली खूप छान झाला मंदिरात, म्हणजे मंदिरमध्ये येऊन झालाय.
खूप छान झाला. हा,
आणि आता जसं विंटर सुरू झालंय त्याच्यामुळे असं थंडगार वातावरण पण आहे, त्यामुळे इथे आल्यानंतर अजून छान वाटतं. असं वाटतं इथेच बसून राहावं असं वाटतंय.
गर्दी होती भरपूर, परंतु दर्शन व्यवस्थित झालेलं आहे.
सो खूप मस्त दिवस गेलेला आहे. पप्पा फुल तिकडे मागे वातावरणाची मजा घेत आहे, मागे फिरतायत ते. अँड
तर आणि आणि आम्ही आता थोडा वेळ इथे बसणार आहोत आणि त्याच्यानंतर निघणार आहोत, कारण की आता अंधार होईल आणि थोडासा सन डाऊन तर झालेला आहे. आम्हाला सनसेट नाही बघायला भेटला, आम्ही येईपर्यंत सन डाऊन झालेला होता, पण सनसेट सुद्धा छान दिसत होता आम्ही येताना इथे. तर मजा आली, आजचा दिवस खूप छान गेला. पहिल्या metro ride केली आणि त्याच्यानंतर आता मंदिरामध्ये आलेलो, तर खूप सुंदर वाटलं, खूप मस्त वाटलं.
आणि इकडे ट्रेन चालली आहे जोर.
ट्रेन चालेल, ट्रेनचा आवाज सुरू झालाय. पप्पा पण आले. सो पप्पा पण आलेत आणि अशा प्रकारे पप्पा कसं वाटलं आजचं?
एकदम छान वाटलेलं आहे. आता नेमकी ट्रेन जाते आहे.
<laughs>
पप्पांचं फेवरेट हे आहे, सिम्बल आहे पीस, पीस.
आई तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटतं एकदम. आजचा दिवस एवढा छान गेलाय ना, आणि ह्या मंदिरात आल्यावर एवढं प्रसन्न वाटतंय ना, खूपच छान वाटतंय.
सर्व दिवस प्रसन्न.
खूप सुंदर बनवलेलं आहे आणि
खूपच छान बनवलं आणि हे म्हणजे वातावरण एवढं छान आहे ना, हिरवगार असं एकदम मस्त वाटतं बघून, प्रसन्न वाटतं.
एवढी गर्दी आहे पण तरी सुद्धा एवढी मोठी स्पेस आहे ना की म्हणजे असं गिचमिड होत नाहीये.
हा, बरोबर.
बर, प्रत्येक गोष्ट म्हणजे आपलं दर्शन वगैरे सगळ्या गोष्टी बरोबर होत आहेत. नक्की सजेस्ट करू, तुम्ही जर इथे जवळपास राहत असाल तर नक्की व्हिजिट करा कधीतरी या मंदिराला. तर अशा प्रकारे मग आजचा व्लॉग आम्ही इथे संपवतो. भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये.
भेटूयात नेक्स्ट व्लॉग मध्ये. Till then bye, good night and keep smiling.
Till then bye bye, good night and keep smiling.